तर जगातील सर्वात सोपा आज आपण इथे केक बघणार आहोत. ना याच्यामध्ये मैदा आहे ना अंड आहे ना कुठले फूड कलर आहे, तर कुठलेही बाहेरचं सामान न वापरता अगदी घरच्या घरी आपल्या घरच्या साहित्यामध्ये आज आपण हे केक बघणार आहोत. तर खूप स्पॉन्जी हा केक होतो आणि खूप फ्लफी होतो, म्हणजे लेकरांना खायला दिला तर ते खूप आवडीनं खातील हा केक. तर बाहेरचा आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी जर मुलांनी कधी हट्ट केला तर तुम्ही हा महिन्यातून एकदा हा केक तुम्ही तुमच्या मुलांसाठी देऊ शकता. तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत हा केक आवडीने खातील. आणि तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी हा केक तयार झालेला आहे. ना याच्यामध्ये आपण अंड्याचा वापर केलेला नाही आणि मैद्याचा देखील इथे वापर केलेला नाही आहे. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर हा केक बनवलेला आहे मी इथे रव्यापासून. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तरी पण आपल्याला याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. तर एक वाटी रव्यासाठी मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर अर्धीच साखर घ्यायची आपल्याला, खूप जास्त आपल्याला इथे गोड करायचा नाही आहे केक. आणि इथे मी साईचं दूध घेतलेलं आहे, म्हणजे इथे आपल्याला मिल्क पावडर वापरायची गरज नाही. तर पूर्ण एक दिवसाची साई जी आहे ती मी इथे वापरलेली आहे. आणि एक वाटी रवा होता तर इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर पूर्ण दूध याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. अगोदर रवा छान व्यवस्थित मिक्स करायचा आणि राहिलेलं दूध देखील मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान व्यवस्थित हे जो रवा आहे तो छान फेटून घेता येईल, मिक्सरमध्ये छान फिरवून घेता येईल. आणि रवा जो आहे तो मिक्सरमध्ये फिरवल्याच्या नंतर छान असा स्मूद होतो. एकदम मी छान व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आणि आता इथे टुटी फ्रुटी घेतलेली आहे, तर त्याच्यावरती अगदी गव्हाचं पीठ एक चमचा मी टाकून घेतलेला आहे. याच्यावरती पीठ टाकण्याचं कारण एवढं टुटी फ्रुटीवरती की आपण जेव्हा बॅटरमध्ये टुटी फ्रुटी टाकू तर ती अगदी बुडाला जाऊन चिटकणार नाही. तर इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे 4 ते 5 चमचे आणि ते थोडंसं गॅसवरती मी वितळवून घेतलेलं आहे. तर तेलाचा वापर न करता तुम्ही इथे तुपाचाच वापर करा, कारण लहान मुलांसाठी तेलाऐवजी तूपच इथे चांगलं आहे. तर तूप छान व्यवस्थित मिक्स झालं की ही टुटी फ्रुटी देखील मी इथे टाकून घेत आहे. <clears throat> तर अलगद हाताने आपल्याला ही टुटी फ्रुटी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण पिठामध्ये ही मिक्स झाली पाहिजे. आणि इथे मी अगदी म्हणजे पाव चमचा खायचा सोडा टाकलेला आहे. हा थोडासा मोठा आहे चमचा, जो आपण पोह्याचा चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा बेकिंग पावडर टाकायचा आहे आणि पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. आणि अगदी थोडंसं 2 चमचे दूध टाकून मी हे बॅटर म्हणजे पीठ सोडा आणि बेकिंग सोडा जो आहे तो व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि ते कुकरचा आपला जो वरण भाताचा डबा असतो तोच डबा इथे घेतलेला आहे. त्याला तूप लावून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बॅटर टाकून एकदा टॅप करून घेतलेला आहे, जेणेकरून त्याच्यामधले आतमधले जे बबल्स आहेत ते निघून जातील. आणि इथे कुकर जे आहे ते मी प्रीहीट करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती डब्बा ठेवून मी ते कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे, रिंग देखील काढून घेतलेली आहे. आणि 40 मिनिटामध्ये इथे आपला केक जो आहे तो तयार झालेला आहे आणि किती सुरेख असा छान असा फ्लफी झालेला आहे, छान फुगला गेलेला आहे. मस्त इथे आपला केक तयार झालेला आहे. तर 40 मिनिटाच्या वर नंतर इथे गॅसवरती आपल्याला हे ठेवायचं नाही, नाही तर केक काय होईल, खालनं करपला जाईल. 35 ते 40 मिनिटामध्ये आपल्याला हा केक आपला बेक तयार होतो. तर आता पूर्णपणे याला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपण याला काढून घेऊयात. तर थंड झाल्याच्या नंतरच हा केक काढून घ्या. जर तुम्ही गरम गरम काढायला गेलात तर तो डब्याला केक जो आहे तो डब्याला चिटकला जाईल. तर तसं न करता पूर्ण थंड होऊ द्या आणि नंतरच तो केक काढून घ्या. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान इथे आपला केक जो आहे तो कट झालेला आहे. आणि बघू शकता इथे किती छान कापसासारखं अगदी आपले पाव जसे असतात ना अगदी त्याच पद्धतीने हा इथे केक तयार झालेला आहे. तर खूपच सुंदर ही रेसिपी झालेली आहे. हा केक खूपच छान असा टेस्टी झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी तर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा स्वीट रेसिपीबरोबर, खमंग आणि टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.